हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि अपेक्षा करते तुम्ही सगळे मस्त असतील. तर आपल्या दिवसाला प्रोडक्टिव्ह कसं बनवायचं, कशी कामं करायची आणि वेळेत कामं पूर्ण कशी करायची आणि आजच्या दिवसाचं माझं पूर्ण रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सुरुवात व्लॉगची पूजेपासून झाली आहे. कोणाकोणाला छान अशी पूजा करायला आवडते आणि पूजा केल्यानंतर देवघरात किंवा मग पूजा करताना छान मन रमतं, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. कारण ही एक अशी वेळ असते ना की त्या 10-15 मिनिटांसाठी आपण सगळं काही विसरलेलो असतो आणि फक्त म्हणजे आरती म्हणण्यामध्ये किंवा जे काय आपल्याला स्तोत्र मंत्र येतात ते म्हणण्यामध्ये आपण आपले सगळे प्रॉब्लेम्स, सगळ्या गोष्टी विसरून जातो. फक्त आपण आणि आपली देवपूजा असते. तर अशा लोकांनी खरंच मला कमेंट करा आणि काही तुमच्याकडे काही विशिष्ट अशा काही गोष्टी असतील ज्या तुम्ही स्पेशली करता तर त्याही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, कारण मलाही अशा नवीन नवीन गोष्टी करायला आवडतात आणि मी त्या लवकर ॲक्सेप्टही करते. रोजच अशी फुलं नसतात आणि आज माझ्या घरचं जे छोटंसं रोपटं आहे सदाफुलीचं, 2 रोपटी आहेत, त्याला इतकी सारी फुलं आलेली. तशी मी फुलं तोडत नाही, पण आज मला खूप फुलं दिसत होती. म्हटलं चला आज फुलं तोडते आणि छान दिसत होती, मस्त असा पिंक कलर आहे. देवपूजा केली, थोडाफार स्वयंपाक केला आणि मला जायचं आहे डॉक्टरकडे, कारण थ्रोट इन्फेक्शन बऱ्यापैकी झालं आहे, पण तरीही मला वाटतं की आता अँटीबायोटिक ज्या टॅबलेट दिलेल्या त्या संपलेल्या, तर एकदा डॉक्टरला दाखवून येते, म्हणजे जर काही अजून असेल तर मग तेही व्यवस्थित होऊन जाईल. कारण आता थोड्याच दिवसात आम्हाला बाहेर जायचं आहे फिरायला, तर त्यासाठी पूर्ण तब्येत चांगली होणं गरजेचं आहे. तर डॉक्टरकडे जाऊन आले आणि त्यानंतर लगेचच मग मला स्टार बाजार आणि झुडिओमध्ये जायचं होतं. रियांशसाठी अजून शॉपिंग काहीच झालेली नाही आहे. रियांशसाठी बघायला गेले, पण खरंच सांगते की लहान मुलं आपल्यासोबत असणं गरजेचं आहे आणि माझीच शॉपिंग करायला लागले. ॲक्च्युली मी काही फार गोष्टी घेणार नाही आहे, पण मी ट्राय करून बघते आहे. मला कार्गो पॅन्ट घ्यायची होती. ही कार्गो पॅन्ट चांगली होती, पण त्याची जी वरची डिझाईन होती ती मला अजिबात आवडली नाही. त्याला लेस वगैरे होती आणि हा जीन्सही आवडला, पण तोही मला वरच्या साईडनी खूप जास्त टाईट वाटत होता, एकदम फिटेड होता. सो म्हटलं नाही, कम्फर्टेबल वाटणार नाही आणि तेवढा चांगलाही दिसत नव्हता. हा एक ब्लू कलरचा ड्रेस जो मला छान वाटत होता, आवडला होता, पण म्हटलं की आता वन पीस वन पीस खूप झालेत आणि मला कमेंटही येतात की तुझ्याकडे खूप सारे असे वन पीस आहेत, शॉर्ट ड्रेसेस आहेत, त्याचाही एखादा व्लॉग करते दाखव, म्हणजे आम्हालाही आयडिया येईल, तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेल. त्यानंतर हा ड्रेस मला खूप आवडला. माझ्या टमीकडे बघू नका, थोडंसं दिसतंय आणि म्हणूनच हा ड्रेस मला घेता आला नाही. त्यासाठी एकदम छान अशी फिगर लागते, पण ड्रेस खूप मस्त होता. जर पोटाचा भाग नसला असता तर मी खरंच हा ड्रेस घेतला असता. त्यासाठी मला थोडीशी मेहनत करावी लागेल. तर हे जे झुडिओ आहे वाकडमध्येच आहे. जर कुणी वाकडमध्ये राहत असेल तर माऊली चौकामध्ये आहे, स्टार बाजाराच्या वरतीच. बऱ्याचदा मी दाखवलेलाही आहे. तर बऱ्यापैकी इथे ड्रेसेसचं चांगलं कलेक्शन आहे. कधी कधी खूप छान मिळून जातं आणि कधी कधी असं असतं की कुठल्याही मॉलमध्ये जरी गेलं तरी आपल्याला जी गोष्ट पाहिजे कधी कधी मिळत नाही. तसंच माझं आज झालं की मला म्हणजे आवडला हा ड्रेस, पण तरीही मी तो घेतला नाही, कारण माझ्याकडे खूप सारे आता झालेले आहेत वन पीस आणि कार्गो मला हवा होता, तो मला जसा पाहिजे तसा मिळाला नाही आणि जीन्सही जसा पाहिजे तसा मिळाला नाही. मग आज नो शॉपिंग आणि तशीही माझी बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. जर काही एक्स्ट्रा आवडलं तरच मी घेईल. तर स्टार बाजारमधलीही शॉपिंग झाली आणि इकडचं तर मी काहीच घेतलं नाही. आणि रियांशसाठी बघितलं तर प्रत्येक ठिकाणच्या कपड्यामध्ये सायझेस जे आहे त्याच्यामध्ये फरक असतो. लहान मुलं आपल्यासोबत असलेलीच बरी, ट्राय करून बघावं लागतं आणि आवडलं तर तेव्हाच्या तेव्हा घेतलं जातं. मग तिकडून आले, स्वयंपाक काहीच झाला नव्हता म्हणून पटापट स्वयंपाकाला लागले. बाहेरून आलं की असं होतं की खूप भूक लागल्यासारखं होतं. जरी मी नाश्ता करून गेले होते तरीही मला बाहेरून आल्यावर काहीतरी खायला पाहिजे असं वाटतं. आणि ती चिक्की बनवली होती ना, ती 2 दिवसात संपली. काय माहिती मला काय झालं होतं, इतकी गोड खायची इच्छा होत होती. आणि आजही तसंच मला स्टार बाजारमध्ये इतके मस्त गाजर, फ्रेश गाजर दिसले. मग म्हटलं एक आज शेवटचा, जसं मी लास्ट टाईमच म्हटलं होतं की हा माझा शेवटचा गाजरचा हलवा आहे, पण म्हटलं नाही, ते गाजर बघून हा माझा शेवटचा हलवा असणार आहे. सो आज मी परत हलवा बनवते. खूप सारे कांदे आणले होते, तर ती जी ट्रॉली आहे ती मी नेहमी साफ करून ठेवत असते, पण यावेळी खूप उशीर झालेला आणि भूकही खूप लागली होती. मग ते कांदे मी तसेच ट्रॉलीमध्ये टाकले, विकर बास्केटमध्ये टाकले आणि बाकीचा स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यात लास्ट हलवा बनवायला घेते, कारण हलवा मला गरम गरम आवडतो मस्त तुपातला. आणि मागच्या वेळी मी हलव्याची रेसिपीही तुमच्याशी शेअर केली होती. बऱ्याच जणांनी हलवा केलाही, बीटरूट घालून हलवा केला की त्याचा कलर एकदम लाल कंच येतो, बघायला सुंदर वाटतो आणि खायलाही तेवढाच मस्त लागतो. तर आता पटापट हलवा करून घेते, जेवून घेते आणि नंतर आपण बोलूया.
उशीर झाला होता म्हणून गाजर किसले नाही, ते तसेच मिक्सरमध्ये बारीक केले आणि तसाच हलवा बनवला, पण टेस्टी झाला होता. मग जेवल्यानंतर डॉक्टरनी जी औषधं दिली ती घेतली आणि अजूनही मला औषधं घ्यायचा खरंच कंटाळा येतो. काही काही मेडिसिन इतक्या कडू असतात की खरंच रियांसारखं मलाही जवळ साखर किंवा सोप पाहिजे अजूनही. तर हे घेतलं आणि ठीक आहे, आता बरं वाटायला लागलं. मग म्हटलं की बरेचसे असे ड्रेस असतील किंवा मग वन पीस असतील, आता मला फिरायला जायचं आहे आणि असे असू शकतात माझ्याकडे जे खालच्या खाली किंवा मागच्या मागे राहिले असतील आणि ते तसेच राहून जातात, घालण्यात येत नाही. मग म्हटलं की पूर्ण वॉर्डरोब तर एकदम मी साफ करणार नाही आहे. जेवढे 2 कप्पे काढलेत, म्हणजे एकामध्ये जीन्स आणि टॉप्स आहेत आणि दुसऱ्यामध्ये ड्रेसेस आणि वन पीसेस आहेत, तर तेवढं काढलं. त्यापैकी जर मला काही मिळालं तर ते मी घेऊन जाईल. प्रत्येकच ड्रेस नवीन असला पाहिजे बाहेर जाताना असं काहीच नाही आहे, जे आपल्याकडे ऑलरेडी आहेत तेही मी घेऊन जाणारच आहे त्यापैकीही.
तर सगळे जे कपडे आहेत ते सगळे सेग्रिगेट करून ठेवते, म्हणजे घेताना मग मला व्यवस्थित घेता येतील. आणि आपण घरात इतकी अशी कामं करत असतो की ती कोणीही नोटीस करत नाही आणि दिवसभर तू काय करतेस किंवा काय काम आहे तुला असं बरेचदा बोललं जातं. जी गृहिणी असेल तिने या गोष्टीचा एक्सपिरियन्स नक्कीच घेतला असेल की आपल्याला जर आपण वर्किंग नसेल तर आपल्याला या गोष्टी बोलल्याच जातात आणि त्या इफेक्टही करतात. पण काही काळानंतर किंवा मग काही वर्षानंतर या गोष्टी आपण इग्नोर करायला लागतो, कारण या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपण आपल्यासाठी, आपल्या घरासाठी करत असतो. त्या गोष्टीची सवय झालेली असते आणि घरातलीही लोकं त्यानंतर एका पॉईंटनंतर बोलणं बंद करतात, कारण त्यांनाही कळतं जेव्हा एक स्त्री आजारी पडते किंवा ती एक दिवस जरी घरी नसते तेव्हा घराची अवस्था काय होते. पण बऱ्याच अशा ठिकाणी गृहिणींना म्हणजे काहीच रिस्पेक्ट नसते किंवा मग सारखे तिला टोमणे मारले जातात, सारखं बोललं जातं, पण ती इतकी कामं करत असते. जर घरात CCTV camera लावला किंवा एक दिवस जर तुम्ही तिची कामं केली तर तुम्हाला कळेल की ती दिवसभर काय करत असते. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि वर्किंग स्त्रियांचं तर असं असते, त्यांना बाहेरचं काम करून, ऑफिसचं काम करून घरातलं काम करावं लागतात. येस, ऑफकोर्स त्या काही कामांसाठी हाऊस हेल्परची मदत घेऊ शकतात, पण जसं फॉर एक्झाम्पल वॉर्डरोब, आता जसं मी क्लीन केलं आहे तसं बाई येऊन त्यांचं वॉर्डरोब क्लीन करून देणार नाही आहे, त्यांना स्वतःचं वॉर्डरोब स्वतःच क्लीन करावं लागणार आहे. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या स्वतःच्या स्वतःला करावं लागतात. पण या गोष्टीची ना आपण जर आवड निर्माण केली स्वतःमध्ये की माझं घर आहे, मला हे क्लीन ठेवणं गरजेचं आहे, या गोष्टी जर आपण स्वतःलाच सांगितल्या, स्वतःलाच पटवून दिला तर आपण उत्साहाने आणि आनंदाने या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि सोबतच मी हेही म्हणेल की हा उत्साह, आनंद रोजच सारखा नसतो. कधीकधी आपल्याला कंटाळाही येऊ शकतो, काहीच कामं करावीशीही वाटत नाही. तर आपली मनमर्जी असते, ज्यावेळी आपल्याला सगळी कामं करावीशी वाटतात तेव्हा किती पटापट कामं होतात आणि ज्यावेळी इच्छाच नसेल त्यावेळी एकही काम धड होत नाही.
बऱ्याच जणांना या गोष्टीची जाणीव असते, ते समजून घेतात, पण बऱ्याच ठिकाणी अजिबात जाणीव नसते आणि सारखं बोललं जातं. तर माझ्याकडे तर आता आम्ही तिघंच आहोत, पण बऱ्याच जणांची मोठी फॅमिली असते, 5 जणं असतात, 6 जणं असतात, तर त्यांचं दिवसभरात किती करावं लागतं, पूर्ण घर किती आवरावं लागतं हे त्या एकट्या स्त्रीला माहिती असतं. आणि इतकं करूनही असं जेव्हा बोललं जातं की काय करते तू दिवसभर, काय काम असते तुला, तेव्हा मात्र थोडंसं वाईट वाटतं. आणि जे आपण काम करतो ते आपण का करतोय असंही पॉईंटला वाटतं एखाद्या वेळी. तर ठीक आहे, या सगळ्या गोष्टी सगळ्याच ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासोबत झालंच असेल एका ना एका पॉईंटला, माझ्यासोबतही झालेलं आहे. पण आता मी सगळं काम आवडीने करते. होतं असं की ज्या दिवशी माझी काहीच करायची इच्छा नसते आणि मग मी कोणाचं ऐकूनही घेत नाही, कारण माझी जेव्हा इच्छा असते तेव्हा आज नाही केलं तर उद्या मला ते काम करायचंच आहे. त्यामुळे जर आपण आजारी असो किंवा मन नसेल तर आपण ते काम पोस्टपोन करू शकतो. तर अशा प्रकारे फायनली तुम्हाला काही छान गोष्टी सांगता सांगता असं माझं वॉर्डरोब क्लीन झालेलं आहे. आणि मला असं वाटतं कधी कधी मला जे ऑर्गनायझर आहे, वॉर्डरोब ऑर्गनायझर, ते घ्यावेत, पण असं वाटतं की काय कुठे कुठे पैसा आणि काय किती द्यावा तो, कारण आपले माझेच कपडे आहेत, मलाच ते घ्यायचे आहेत, दुसरं कोणी तिथे हात लावणार नाही आहे, म्हणून मी त्याकडे जास्त लक्ष देत नाही. पण फायनली आता वॉर्डरोब क्लीन झालं आहे आणि आज थोडं बऱ्यापैकी ठीक वाटत होतं, म्हणून म्हटलं की झुंबाला जावं, कारण बऱ्याच दिवसापासून झुंबा क्लास माझा बंद होता, कारण खोकला होता, सर्दी होती आणि त्यामध्ये कसा करणार म्हणून मी गेलेच नाही. तर झुंबा करून आले, रात्रीचं सगळं आवरून झालं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट असते ती म्हणजे एका गृहिणीची किंवा एका स्त्रीची, ती असते आपल्या मुलांना घडवणं. आपण त्यांच्यावर जसे संस्कार देऊ किंवा जसं त्यांना शिकवू तसेच ते शिकतात, म्हणजे जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंत तरी. तर इथे रियांशला ओरडा मिळतो आहे, त्याला त्याची बॅग भरायला सांगितली होती, पण खूप चुकीचे पिरियड्स त्यांनी भरून ठेवले आणि त्यासाठीच तो ओरडा खात होता. त्याचा अभ्यासही घ्यायचा आहे, आज स्कूलमध्ये काय शिकवलं, त्यानंतर उद्या काय होमवर्क आहे, कुठला प्रोजेक्ट करायचा आहे, एक्झाम काय आहे, हे पुरुषांना माहितीही नसतं. एक्झाम येते ती होऊनही जाते, पण जेव्हा रिझल्टची वेळ येते तेव्हा मात्र स्त्रियांकडे बोट दाखवलं जातं. जर चांगले मार्क्स मिळाले तर आमचा मुलगा खूप हुशार आहे, पण जर मुलाला चांगले मार्क्स मिळाले नाही तर त्याच्या आईने त्याला काही शिकवलं नाही, तिचं काही लक्षच नसते, तिचं बाहेर लक्ष असते, नुसतं कामच करत असते किंवा मग स्वतःमध्येच बिझी असते. अशा सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. पण कुठल्याही आईला असं वाटणार नाही की आपल्या मुलाला कमी मार्क्स मिळावे किंवा मग
असं काहीतरी व्हावं म्हणून ती त्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत असते. पण शेवटी ज्याची त्याची गुणवत्ता किंवा मग ज्याची बुद्धी असते, आता प्रत्येकालाच 90% मिळू शकत नाही. तर आता रियांशचा थोडा वेळ अभ्यास घेते, संध्याकाळची किंवा रात्रीचीच वेळ अभ्यासासाठी त्याची असते, नाहीतर तोही बिझीच असतो. तर आता जे एक्झाम किंवा मग जे पोर्शन त्याला कंप्लीट करायला सांगितलं होतं ते मी त्याच्याकडून करवून घेते. आणि I hope मी ज्या आज छोट्या छोट्या तुमच्याशी गोष्टी शेअर केल्यात त्या तुम्हाला आवडल्या असतील आणि यापुढे तुम्हीही तुमच्या कामांमध्ये त्या गोष्टी ॲक्सेप्ट कराल किंवा प्लॅन करून तसं कराल. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि व्लॉग. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मी माझं असं डेली रुटीन शेअर करत असते, त्यात काही प्रोडक्टिव्ह गोष्टी शेअर करते, काही टिप्सही देते आणि आठवड्यातून किंवा 10 दिवसातून ब्युटी टिप्सबद्दलही मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत असते. तर चला मग आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत मस्त रहा आणि काळजी घ्या.